नमस्कार माहिती जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी संजय भुसकुटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो काही व्यक्तिमत्व अशी असतात की दिलखुलास असतात निर्भीड असतात अशी ठराविक व्यक्तिमत्व असतात अशाच एका दिलखुलास व्यक्तिमत्वाबरोबर आपण आज जय महाराष्ट्र यामध्ये चर्चा करणार आहोत आणि ते आहेत अत्यंत तरुण आणि दिशादर्शक आणि नवीन उन्मेद घेऊन आपल्या केवळच विभागाला नव्हे तर राज्याला वेगळी दिशा देणारे राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब नितेशजी आपलं मनपूर्वक हो या ठिकाणी स्वागत नमस्कार मत्स्य व्यवसाय आणि बंदरे ज्याची नाळ मुळामध्ये कोकणामध्ये आपल्याशी कायम सातत्याने जुळलेली आहे सातशे ऐंशी किलोमीटरचा असणारा समुद्रकिनारा आणि कोकणच्या वैभवाशी असलेलं जन्माजात पिढीजात असणारं आपलं नाटं जे हा विभाग आपल्याला मिळाल्यानंतर प्रथमत आपल्याला काय वाटलं की कशा पद्धतीने आपण ह्याला दिशा देऊ शकू आणि शंभर दिवसाच्या उपक्रमामध्ये एकूण असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठरवून दिलेल्या दिशादर्शक प्रभावामध्ये आपण कशा पद्धतीने ठरवून सुरुवातीला दिशा देण्याचं काम करत आहे संजयजी हा जो जी दोन्ही जी खाते जेव्हा मला सांगण्यात आली की मला ह्या हे दोन्ही मंत्रालय सांभाळायचे आहेत समाधान निश्चित पद्धतीने वाटलं की ज्या समुद्र किनाऱ्याच्या भागातून मी निवडून येतो ते सातशे वीस किलोमीटरची जी आमची किनारपट्टी आहे त्या किनारपट्टीला या दोन्ही खात्याच्या माध्यमातून मी न्याय देऊ शकेन असा विश्वास किंवा अशा अशा पद्धतीची जबाबदारीची जाण मला त्या क्षणापासून मला मनात आली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी अतिशय विचारपूर्वक की एकाच व्यक्तीला हे एक दोन्ही खाते देणं बरोबर हे फार दूरदृष्टी असलेला निर्णय आहे हो, हो. म्हणजे गेल्या काही वर्षापासून मला वाटतं राणे साहेब ह्या दोन्ही खात्याचे मंत्री सुरुवातीला हो, होते आणि नंतर एक दोनदा झाल्यानंतर सातत्याने हे दोन्ही मंत्र म्हणजे एकाकडे बंदरे असायचे दुसऱ्याकडे मध्य असायचे त्याच्यामुळे ह्या दोन्ही खात्याला म्हणजे तसे हे दोन्ही खाते एक दुसऱ्याचे संलग्न आहेत बरोबर पण दोन्ही खात्याला न्याय देण्यासाठी काही गोष्टीचे मर्यादा यायच्या त्या त्या मंत्र्यांना प्रयत्न शंभर टक्के झाले पण मर्यादा यायच्या आणि म्हणून मला जेव्हा या दोन्ही खात्याची जबाबदारी भेटली सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीला न्याय देणं हा एक भाग झाला बरोबर पण अगर आपण व्यवस्थित पद्धतीने ह्या दोन्ही खात्याचा अभ्यास केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या राज्याच्या उत्पादन महसूल त्याचबरोबर रोजगार निर्मितीला हो। चालना देणारे खरं म्हणले हे दोन्ही खाते आहेत म्हणजे मा मासेमारी म्हटली तर फक्त समुद्राची मासेमारीचा अर्थ होत नाही पण गोड्या पाण्यातली मासेमारी आहेत विविध जिंगा कोळमी अशा विविध पद्धतीचे पण आपण प्रयोग करू शकतो आणि बंदरे म्हटले तर आपल्याला <coughs> म्हणजे उदाहरण गुजरात राज्य हे मुंद्रा पोर्टमुळे बरोबर त्याला लोकप्रियता मिळाली मोठ्या प्रमाणामध्ये तिथे रोज गुंतवणूक आली रोजगार निर्मिती झाली बरोबर तसेच आपला राज महाराष्ट्र राज्य हा तसा एक प्रगतशील राज्य आहे गुंतवणूकदारांना हवाहवासा वाटणारा आपला महाराष्ट्र राज्य आहे बरोबर आणि बंदरे विकासासंदर्भात काही म्हणजे आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या कार्यकाळामध्ये बंदरे ह्या भागासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींनी काम करायला त्यांच्या सरकारच्या माध्यमातून सुरू करणार असल्यामुळे बंदरे खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये त्याचा वाटा यावा गुंतवणूक यावी रोजगार निर्मिती यावी अशा पद्धती ह्या दोन्ही खात्याची क्षमता आहे आज मत्स्य व्यवसायामध्ये आज आपण देशामध्ये अकराव्या क्रमांकावर आहोत गोड्या पाण्याच्या मास्त ह्याच्यामध्ये आपण सतराव्या क्रमांका बरोबर पण ह्याच्यामध्ये वाढ करण्याची प्रगती करण्याची फार मोठे स्कोप आहे आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्रीजींनी फार विचारपूर्वक ह्या दोन्ही खात्याच्या जबाबदारी मला दिलेली आहे आणि त्या दृष्टिकोन आणि त्या दिशेने मी काम करायला सुरुवात केलेली आहे पण मला असं वाटतं ना निते जी की नितेशजी आपण म्हणतात की छोट्या बंदरांची असणारी जी भूमिका प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत व्यावसायिक बंदर असणारी गोष्ट भूमिका वेगळी आहे त्या पण छोट्या बंदरातल्या मच्छीमारांना फायदा होतो आणि विशेषतः कोकणामधल्या सातशे वीस किलोमीटर लांबीच्या समुद्र किनाऱ्यांवर जी छोटी छोटी बंदरं आहेत तिथे प्रामुख्यानं मच्छी पकडली जाते उदरनिर्वाहाचं मोठं साधन त्या ठिकाणचं आहे त्याला चालना देण्यासंदर्भामध्ये दे आपण प्रामुख्यानं भूमिका घेतलेत कारण हा एक आर्थिक इकॉनॉमीचा एक भाग आहे कोकणातल्या प्रामुख्याचा आहे तर त्याला कशा पद्धतीने आपण पुढे एक विकासाची चालना द्याल बघा एक दोन मुद्दे दोन बिंदूंवर आम्ही काम करायला आमच्या मंत्रालयामधून सुरू केलं पहिल्या दिवसापासून आम्ही ठरवलं की एक तर उत्पादन वाढवणं आणि सागरी सुरक्षा या दोन्ही गोष्टीवर आपण बारकाने लक्ष देऊन अगर आपण त्याचं योग्य पद्धतीने नियोजन केलं हो। तर आपल्याला स्थानिक मच्छीमार असो पारंपरिक मच्छीमार असो काही भागात हो हो परसेंट मच्छीमारी हो होते काही हो भागात मिनी पर्सेंट मच्छीमारी होते हो आता सातशे वीस किलोमीटर जेव्हा आपण तुम्ही बोलता तर प्रत्येक भागाच्या मध्ये होणारी मच्छीमारी ही वेगळी हो आमच्या पालघर मध्ये मध्ये काही पारंपरिक मच्छीमारी जास्त आहे रायगडमध्ये पर्सनेट धारक जास्त आहे बरोबर रत्नागिरीमध्ये पर्सनेट धारक आहेत पण पारंपरिक आहेत आमच्या सिंधुदुर्गामध्ये जास्त पारंपरिक आहे म्हणून आपण प्रत्येक भागात मत्स्य व्यवसायाच्या खात्याचा मंत्री म्हणून जेव्हा आपण निर्णय घेतो आपल्याला एक कळलं पाहिजे की बाबा माझा निर्णय प्रत्येक भागासाठी विविध वेगवेगळ्या पद्धतीने त्याला पाहिलं जाईल बरोबर म्हणून मला फार बारकाईने नाही निर्णय घेत असताना फार विचारपूर्वक घ्यायला लागतं की बाबा आपण जेव्हा एका वर्गा वर्गासाठी घेतो तर त्या दुसऱ्या वर्गाच्या दृष्टिकोनातून काय त्याचा इम्पॅक्ट होईल बरोबर आता आमचे जे मच्छीमार आहेत हा फार मेहनती वर्ग आहे कष्टाळू वर्ग आहे बरोबर आपण दिवस रात्र हे लोक मेहनत जसा शेतकरी आहे तसाच आपला मच्छीमार आहे आहे कामगार आहे तसाच आपला मच्छीमार आहे आहे आणि म्हणून तो जेव्हा मेहनत करायला उतरतो समुद्रामध्ये जातो तेव्हा जो तो कष्ट करतो तर त्याचं फळ योग्य पद्धतीने भेटलं पाहिजे सरकार म्हणून त्याला त्याच्यावर ते होणारे त्याला होणारे खर्च ते कमी कसे करता येईल बरोबर हा डिझेलचा खर्च असतो लाईटीचा खर्च असतो अन्य जे खर्च त्यावर आपण कसं त्याला मदत करू शकतो उदाहरण आता आपण कृषी क्षेत्रामध्ये हो। आपण वीज बिल माफ करतो बरोबर आपण सोलार पॅनल सोलारच्या आपण प्रोत्साहन देतोय बरोबर आपण किसान क्रेडिट कार्ड सारख्या गोष्टी देतोय या सवलती आज मच्छीमारांकडे नाही आहेत मग आम्ही आम्ही विचार काय केला त्याला आपण आम्ही प्रश्न आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मुख, बोललो आम्ही त्यांना विनंती केली की के तुम्ही आम्हाला मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यासाठी आम्हाला आम्हाला सहकार्य करा आशीर्वाद द्या जेणेकरून शेतकऱ्यांना मिळणारी मदत शेतकऱ्यांना मिळणारी सबसिडी शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या योजना या सगळ्याचा सगळ्या आम्ही मच्छीमारांसाठी वापर करू शकतो बरोबर त्याला होणारा जो खर्च आहे मत्स्यमारीसाठी तो अगर कमी झाला तर हो। तो, तो उत्पादनावर जास्त जास्त लक्ष द्यात आता आमचे मच्छीमार छोटे मच्छीमार आहेत पारंपरिक जे करतात त्यांना तसे पण छोट्या म्हणजे बारामोनॉटिकल ज्या आतमध्ये तिथे मासेमारी करायला लागतं त्यांचा मग त्याच्यामध्ये पण त्यांचा खर्च जास्त असतो तर दहा रुपये अगर ते गुंतवणूक करत असतील आणि चौदा रुपये अगर खर्च असेल तर त्यांच्या खिशामध्ये काय येतच नाही पण आपल्याला त्यांचा खर्च कमी करायचा आहे जेणेकरून त्यांचा नफा वाढेल त्यांना त्यांचा उलाढाल वाढेल आणि तेही आर्थिक सक्षम होतील म्हणून त्या दृष्टिकोनातून एकंदरीत आम्ही निर्णय घेण्याची सुरुवात केलेली आहे जेणेकरून फार मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीमारांना आर्थिक उन्नती त्यांचं दोडही उत्पन्न वाढावं हो। त्यांनाही आर्थिक समृद्ध तेव्हा व्हावं आम्ही काय केलं संजय जी काही मॉडेल स्टडी करायला आम्ही सुरू केले बरोबर उदाहरण आंध्र प्रदेश आंध्र हे राज्य मासेमारीमध्ये फार पुढे आहे बरोबर हो ते लोकांनी प्रत्येक त्यांनी किनारपट्टीवर शिस्त आणलेली आहे दुसरं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीमारांचे उत्पादन वाढावं आता त्यांच्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ते लोक तीस टक्के हो हे तरतूद हे मासेमारीसाठी करून म्हणजे त्यांनी त्या क्षेत्रामध्ये म्हणूनच त्या क्षेत्र त्यांना तेवढं महसूल पण देतं आणि मच्छीमारांना सक्षम पण बरोबर म्हणून आम्ही आमच्या सरकारच्या प्रमुखांकडे आम्ही आमच्या जे जे आम्हाला सहकार्य करू शकतो त्यांनाकडे हा दृष्टिकोन आम्ही मांडलेला आहे की चला आपण मच्छीमारांचा आर्थिक समृद्धी करण्यासाठी जे जे बिंदू आहेत त्या त्या बिंदूंवर अगर आपण काम करायला सुरु केलं तर ఎనారా కళావుది आपण ज्या अकराव्या क्रमांकावर मासेमारीमध्ये आपण पहिल्या पाच क्रमांकावर घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दिशेने आम्ही काम करतोय पहिल्या पाच क्रमांकामध्ये येण्यासाठी त्याला पायाभूत सुविधा ज्या प्रामुख्याने असल्या दोन गोष्टींमध्ये मी आपल्याशी विचारतो पहिलं म्हणजे कोल्ड स्टोरेज सारखी एक चेन असणं अत्यंत आवश्यक आहे की आलेली मच्छीमारी त्या ठिकाणी साठवता आली पाहिजे सॅग्रिगेशन करता आलं पाहिजे रत्नागिरी सारख्या ठिकाणी काही वर्षापूर्वी ज्या व्यावसायिकांनी ते सुरू केलं होतं आज मोठ्या प्रमाणात ते निर्यात करतात म्हणजे याला निर्यातीला देखील मोठी चालना मिळेल तर संदर्भात कोल्ड स्टोरेज पायाभूत सुविधा याचा विचार करून आणि स्थानिक मच्छिमार आणि हे व्यावसायिक स्तरावर काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये असलेलं समन्वय याकरता आपण काम करणार आम्ही योजना तयार करण्याची सुरुवात आम्ही तयारी केलेली आहे मग कुठली माध्यमातून आपण त्यांना सोलार देऊ शकतो कोल्ड स्टोरेज फॅसिलिटी देऊ शकतो काही किसान क्रेडिट कार्ड आहे तसे मासेमारांसाठी आपण क्रेडिट कार्ड देऊ शकतो का त्यांचा विविध बाजारपेठ उपलब्ध करून देणं म्हणजे मच्छी मार्केट मच्छी मार्केटमध्ये आपण जास्त जास्त अगर कस्टमर लोकांना घेऊन जाऊ शकलो तर त्यांच्यासाठी मोठ्या बाजारपेठ उपलब्ध होऊ शकतो इंडोर शियाचा अभ्यास करायला सुरु केलेला आहे नॉर्वेचा अभ्यास करायला आमच्या गेल्या दोन आठवड्या अगोदरच काउन्सुलेट जनरेट नॉर्वे मला भेटून गेले okay. मत्स्य तलाव फिश फार्म ज्याला मत्स्य शेती हो। मत्स्य शेती आम्ही इथे आणण्याचा आपण आमचा मानस आहे आणि त्या दिशेने मी माझा अभ्यास सुरू केलेला आहे जलयुक्त शिवार सारखं सारखं मत्स्ययुक्त तलाव जोड त्या पद्धतीने बरोबर त्या पद्धतीचे अभ्यास आम्ही सुरू केलेला आहे म्हणून जेणेकरून सगळ्या बाजूने आम्हाला आमच्या राज्याचं उत्पादन आणि मच्छीमाराला पण जो आपण आज शेतकऱ्यांना मान सन्मान देतो शेतकऱ्यांवर आपण आपला खर्च करतो आमचं म्हणणं आहे की तुम्ही तेवढंच महत्व मच्छीमारांना द्या अगदी बरोबर तेवढीच मेहनत करतात तेवढीच मेहनत करतात तेवढे मच्छिमार करतात कामगार करतात सगळे करतात पण आपण त्या क्षेत्रामध्ये आधी इंडोनेशिया देश हा पहिल्या क्रमांकावर आपल्या जगामध्ये चीन आहे बरोबर दुसरा इंडोनेशिया आहे तिसरा भारत आहे बरोबर इंडोनेशिया ऐंशी टक्के त्यांचा अर्थव्यवस्था हे मासेमारी मासेमारीवर आहे बरोबर आहे आणि म्हणून ते लोक अगर आपला पूर्ण देश मासेवार चालू शकतात आंध्र प्रदेश अगर तीस टक्के आपल्या अर्थसंकल्पामध्ये अगर मासेवर तरतूद करू शकतो तो महाराष्ट्र तर प्रगतशील राज्य आहे आपण ह्या पद्धतीचे अगर विचार केलं तर मी तुम्हाला बोलतो संजय जी या शेत सेक्टरमध्ये एवढी क्षमता आहे की आज आपल्या राज्याला उत्पन्न आणि महसूल स्त्रोत तयार करणारे जे काही मोजके डिपार्टमेंट आहेत हो। त्याच्यामध्ये आमच्या मत्स्य आणि बंदरे डिपार्टमेंट नक्की उभं राहील एवढं विश्वास मी देतो आपण नितेशजींनी हा महत्वाचा जो मुद्दा मांडलाय हा पथदर्शी पद्धतीचा संपूर्ण राज्याला एक आदर्श ठरेल असा विचार तुमचा आहे कारण आजपर्यंत ही तुलनात्मक बाब कधी समोर आलेली नव्हती की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी दिल्या जातात तोच प्रमुख व्यवसाय आज मच्छीमारांचा देखील आहे पण त्याच जोडीला पर्सिन्सच नेट मासेमारी आहे किंवा एलईडी बोर्टी संदर्भात आपण पोटतिडकीने अनेक वर्षापासून प्रश्न मांडतोय आज नाही केवळ मंत्री झालात म्हणून नाही याकडे देण्याची गरज आहे त्याकरता लोकांमध्ये जनजागृती करण्याची गरज आहे याविषयी काय वाटतं कारण मोठ्या संख्येने आपल्याला सामोरं जावं लागतं एक सरकारची भूमिका एलईडी मासेमारीबद्दल अतिशय स्पष्ट आहे की आमच्या राज्यामध्ये एलईडी मासेमारीला पूर्ण पद्धतीने आहे कुठल्याही पद्धतीची एलईडी मासेमारी आम्ही चालून देणार बरोबर पर्सरेट संदर्भात केंद्र सरकारचे काही नियम आहेत oh. काही निकष आहेत oh. किंवा बारा नॉटिकल माइल्सच्या बाहेरच आपण त्या पद्धतीचे पर्सेंट धारक मच्छीमारी करू शकतात बारा नॉटिकल माईलच्या आतमध्ये पारंपरिक मच्छीमारांचा अधिकार बर आहे कोणीच येऊ नये अशी स्पष्ट भूमिका आहे आंध्र असो सगळं हे लोकांनी किनारपट्टीवर शिस्त लावलेली बरोबर आमच्या गस्ती नौका आता ह्या गस्ती नौका एक तर लाकडाच्या आहेत पूर्ण सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवर संजय जी मी जेव्हा आलो कि बाबा मी पहिली माहिती गेलो बाबा किती गस्ती नौका आहेत आपण अॅल्युमिनियम किंवा स्टील वर विचार करू बरोबर जेणेकरून ते सक्षम असले पाहिजे आमचे जे कोस्टल गार्डचे जे पोलीस आहेत जे ते जेव्हा पाठलाग करतील मोठ्या मोठ्या ट्रॉलरचा तर ते वाटलं पाहिजे त्यांनी थांबवण्याची क्षमता त्यांची असली पाहिजे दुसरं एक महत्वाचे निर्णय मी काय घेतला की नऊ जानेवारीला आम्ही आमच्या पूर्ण किनारपट्टीवर ड्रोनची सुरक्षा आम्ही त्याच्यामध्ये आणलेली आहे नऊ ड्रोन टोटल पूर्ण किनारपट्टीवर आज मिनिट टू मिनिट लक्ष ठेवून आहेत आमचे फिशरीज कमिशनर जिथे बसतात तिथे आमच्याकडे कंट्रोल रूम आहेत असे तुमच्यासारखे तिथे स्क्रीन लागलेले आहेत ला आमची टीम तिथे बसतात टाइम मॉनिटरिंग प्रत्येक मिनिटामध्ये आणि फोटोग्राफ आता फोटोग्राफ सकट म्हणजे त्यांनी संजय त्या बोटवर उभं राहून ब्लू जॅकेट घातलेला आहे ह्याचा पण फोटो माझ्याकडे येणार आणि म्हणून मग त्यांच्यावर कारवाया मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत आता भीती बसलेली आहे त्यांना माहिती आहे की ह्या किनारपट्टीवर आता आलो तर आम्ही सुखरूप परत जाऊन देणार नाही अगर मी नियम तोडला तर बरोबर नियम बाहेर मी एक गोष्टी माझ्या किनारपट्टीवर करायला देत नाही आल्या आल्या धडक कारवाई आपण अशी केली की मत्स्य आणि बंदरे व्यवसायाच्या ज्या जागा समुद्र मोठ्या प्रमाणात होत्या ज्या अतिक्रमित केलेल्या होत्या त्यांना योग्य नोटीस देऊन त्यांना वेळ देऊन त्या संदर्भात आपण त्या जमिनी मोकळ्या केल्या मी आल्या आल्या मी त्यांना सांगितलं की आता मिरकर वाड्याचा फेज टू साठी माझ्याकडे पैसे येऊन थांबलेले सागरमालातून बरोबर सागर हे पैसे योग्य पद्धतीने योग्य वेळी खर्च केले नाही संजय जी पैसे परत जातात बरोबर पैसे परत पैसे आणणं हे फार कसोटीचं काम असतं प्रत्येकाचं हे सोपं नाहीये आहे की बाबा निधी कोणाकडून आणणं आणि केंद्र त्यांनी एकदा पैसे दिल्यानंतर ते प्रत्येकाचा हिशोब घेतात की बाबा सागरमाल्या अंतर्गत तुम्हाला शंभर कोटी उदाहरण दिलंय तुम्ही वेळेत खर्च करू शकलात का अगर खर्च करू शकलो नाही तर मी पुढचे शंभर कोटी त्यांच्याकडून मागू शकणार नाही म्हणून मी वेळेत निर्णय घेतला की बाबा मला माझी जागा मोकळी करून पाहिजे मग मी संबंधित डिपार्टमेंटशी बोललो की चला तुम्हाला ही तारीख आहे संबंधित लोकांना नोटीस द्या आणि उद्या जो काही विकास इथे होणार आता तो मिरकरवाडा मोकळा झाल्यानंतर बरोबर मी पहिल्या टप्प्यामध्ये अठरा कोटीची विकास कामाचं भूमिपूजन आता लवकर करणार आहे कंपाऊंड वॉल पासून आमच्या आयुक्ताचं पासून तिथे ऑक्शन पासून सगळं बरोबर तिथून जो विकास होईल आम्हाला काय कोणाच्या रोजीरोटीवर पाय ठेवायचं नाही तो आमचं उद्दिष्ट नाही पण तुम्ही अतिक्रमण करून आमची जागा बडकवू शकत नाही एक आणि दुसरं जो काही विकास करणार आहात ना ते स्थानिक मच्छिमारांसाठीच करणार आहोत उद्या जेव्हा मिरकर वाड्याच्या वर आम्ही जेव्हा जा, शंभर कोटी खर्च करू तेव्हा तिथे कोणाला फायदा होणार आहे बरोबर त्या स्थानिक मच्छिमारांनाच फायदा होणार आहे अतिक्रमण करून फायदा होणार नाही पण विकास करून फायदा होणार आणि म्हणून मी भूमिका स्पष्ट ठेवलोय मला विकास करायचा आहे जेणेकरून आमच्या स्थानिक मच्छीमारांना उत्पन्न निर्माण झालं पाहिजे आणि माझ्या खात्यातला त्याच्या माध्यमातून महसूल जमा दा झाला पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका आहे नितेश प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात तरुण देखील आता प्रायव्हेट फिश फार्मिंग मध्ये येतात जसं कोळंबी मासे आहे अनेक माशांना खूप आता मागणी होते आणि जे पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांचीच मुलं शिकून त्या ठिकाणी करत आणि परदेशात जाऊन ते त्याची निर्यात कशी करता येईल असं भूमिका घेत आहेत अशा ठिकाणी असे नवीन स्टार्टअप्स व्हावेत आणि किंवा पीपीईच्या माध्यमातून पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून याच्यामध्ये काही खासगी संस्थांनी यावं आणि असं असे प्रयत्न आपण काय करू शकतो बघा एक जो महत्वाचा निर्णय आम्ही जो कृषीचा दर्जा देण्याचा घेतोय संजय जी त्याचा दुसरा एक फायदा असा आहे की कोऑपरेटिव्ह बँक ह्या आता त्यांना फंडिंग करू शकतो जे आता शेतकऱ्यांच्या बँक म्हणून आपण कोऑपरेटिव्ह बँकांना जिल्हा बँकांना हो हो ओळख ओळख हो हो सांगतो हो। तसंच उद्या जेव्हा आमच्या मत्स्य व्यवसायाला अगर कृषीचा दर्जा आम्ही दिला तर कॉपरेटिव्ह बँक हे लोक मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेऊ शकतील मग त्यांना कुठलाही प्रोजेक्ट प्रकल्प आता त्यांना सिलेक्टेड निधी त्याच्याकडून घेण्याची मुभा आहे ती पण त्यांना फार कागदपत्र लागतात उद्या ते कृषीचा दर्जा त्यांना मिळाला तर जेवढ्या जिल्हा बँका आहेत त्यांनी त्यांचा प्रस्ताव द्यायचा बाबा मला फिश फार्म इथे टाकायचा आहे मला इथे अशा अशा पद्धतीचा नवीन कोलमीचा प्रकल्प टाकायचा आहे मला गोड्या पाण्यातला इथे प्रकल्प इथे उभा करायचा तलावासाठी मला लगेच जिल्हा बँकडून तो पैसा उभा राहतो बरोबर पीपीपीच्या माध्यमातून मी काही प्रायव्हेट प्लेअर्सच्या संपर्कात आहे तेही गुंतवणूक करायला त्या निमित्ताने तयार आहेत त्या दृष्टिकोनातून तिथेही गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये होईल बरोबर जेणेकरून मत्स्य व्यवसाय ह्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे एवढे मोठे साधन समृद्धी आहे एवढी हो। मोठी किनारपट्टी आहे एवढी मोठी किनारपट्टी असताना आणि त्याचबरोबर गोड्या त्या मासेमारीला संजय थोडी क्षमता आहे बरोबर आज आपण सतराव्या क्रमांकावर असलो तरी खरंय खरंय मी काही जे निर्णय घ्यायला आम्ही लोकांनी जे सुरुवात केलेला आहे प्रामुख्याने एक तलावावर आम्ही आता कॉम्पिटिशन स्पर्धा आणलेली आहे आता तलावावर आता कॉम्पिटिशन स्पर्धा तयार होणार आमचा अभ्यास असं झालं इनलँड फिशिंग ज्याला आपण गोड्या पाण्याचे फिशिंग म्हणतो आमच्या मुख्यमंत्र्यांचा असा मानस आहे की गोड्या पाण्यातल्या मासेमारीसाठी आपण धोरण आणावं आणि उत्पादन वाढावं बरोबर मग मी त्याचा अभ्यास करायला सुरु केला नेमकं परिस्थिती काय आहे तर संजय जी असं आम्हाला लोकांच्या नजरेसमोर आलं की एक तलाव वर, आमी आता संजयजींच्या नावानी आहे तो चाळीस चाळीस वर्षापासून संजय आहे नावानी आहे आणि ह्या संस्थेने ना आमच्या खात्याकडे काय माहिती दिलेली आहे की बाबा उत्पादन तुमचं किती वाढलेलं आहे तुम्हाला सरकारी मदत पाहिजे की नाही तुम्हाला काही उपयोजना करायचे त्याला काहीच पत्ता नाही काय त्याची माहिती नाही असे टोटल छोटे तलाव जे एक ते हेक्टर पर्यंत दोन हजार चारशे आठ आहेत बापरे त्याच्या काहीच आम्हाला का लोकांकडे थान पत्ता नाही म्हणून मी त्यांना सांगितलं की तुमची माहिती आमच्यापर्यंत पहिले येऊन बरोबर एकदा आम्ही कॉम्पिटिशन मध्ये उतरलो तर माहिती यायला सुरू होणार चार चांगले लोक त्याच्यात येणार प्रामुख्याने गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये आमचा भूई समाज आहे जसं कोकणातला गाभीज समाज आहे तसं तिथे भूई समाज आहे उर्वरित महाराष्ट्रामध्ये तर त्या भूई समाजाला आम्हाला आर्थिक समृद्ध करायचं असा आमच्या मुख्यमंत्र्यांचा मानस आहे पण माझं म्हणणं का त्याच्यामध्ये स्पर्धा होऊन दे सरकारकडे त्याची माहिती येऊन दे जेणेकरून आम्हाला कळेल मार्च एकतीस पर्यंत आमचे मुख्यमंत्री साहेब आमचे अर्थमंत्री आमच्या अजितदा मी प्रामुख्याने आभार मानेन मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा डिझेल परतावा एक पण द्यायचं बाकी नाही आणि आजच्या तारखेपर्यंत सगळा डिझेल परतावा दिलेला आहे मच्छीमारांना आणि उद्या पण देण्याची आमची तयारी आहे आम्ही कुठेही कमी पडणार नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे मच्छीमारांनी स्वावलंबी व्हावं खरं खरं स्वतःच्या पायावर उभं राहा आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या दृष्टिकोनात ब्ल्यू इकॉनॉमीला आपण प्रामुख्यानं महाराष्ट्राचा मोठा रोल त्यामध्ये राहणार आहे सागरमाला सारख्या योजना आहेत तर ब्ल्यू इकॉनॉमीवर आपण कशा पद्धतीने विचार करू आमच्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं जे स्वप्न आहे की बाबा ब्ल्यू इकॉनॉमीच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारताचा विकास करू बरोबर ह्या वेळीच्या अर्थसंकल्प केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद साठी केली हो। बंदरायसाठी केली आणि म्हणजे आम्हाला आणि सागरमाला आता मी गेल्याच आठवड्यात दिल्लीला गेलो सागरमाला टू पॉइंट ओ त्या मध्ये आता आपण कुठलाही प्रकल्प घेतला तर पन्नास टक्के केंद्राचा वाटा असून सागरमालाच्या माध्यमातून आम्हाला भेटतो आणि पन्नास टक्के राज्याची गुंतवणूक असते आता सागरमाल्याकडून येणारा जो पैसा आहे तो सातत्याने येत असतो आणि त्याला आपल्याला योग्य पद्धतीचं नियोजन करून केंद्राला कळवायला लागतं बरोबर म्हणजे आमच्या मा पंतप्रधानांचा मानसच आहे की जेवढं महत्व ते शेतकऱ्यांना देत आहेत जेवढं महत्व ते कामगारांना देत आहेत जेवढं महत्व ते महिला वर्गाला देत आहेत तेवढंच महत्व ते आमच्या मच्छीमारांना पण तेवढंच महत्व देत आहेत आणि त्यांच्या आर्थिक समृद्धीला त्यांचं सरकार काम आहे आम्हाला फक्त ह्यांच्या केंद्रावरून संलग्न राहून सागरमालाचा पैसा योग्य पद्धतीने आम्ही अगर योग्य पद्धतीने आम्ही त्याचा वापर केला तर मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या पाच वर्षामध्ये आमचा मच्छीमार पण मर्सिडीज मध्ये फिरेल खरंय खरंय अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या राज्यामध्ये तयार होईल साहेब आपण पाहिलं तर म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या एका दोन जिल्ह्यापुरते असणारे अनेक देश जसं आपण इंडोनेशियाचं उदाहरण दिलं तर सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समुद्र किनाऱ्यांचा मोठा फायदा त्या लोकांनी घेतला विशेषतः आपल्याकडे असणारे जे बंदर आहेत त्या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चालना मिळण्यासाठी त्यांचा विकास करण्याची भूमिका आपण सातत्याने घेतलीत आणि त्याला मोठी चालना देखील त्या ठिकाणी देत आहे तर याचा पुढच्या भविष्यात रोडमॅप कसा असेल मग बंदर मध्ये सर्वात महत्वाचे जी घटना आपल्या महाराष्ट्रासाठी होते ती आहे ती वाढवण बंदर हो हो म्हणजे तो गारे एक विषय आहे आणि नंतर उर्वरित आहे हो। आम्ही लोकांनी निश्चित केलं की के येणाऱ्या गणित उत्सवासाठी हो। आम्ही मांडवा हो। आणि मासगाव हो। ते सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग आम्ही रोरो सुरू करतोय जसं तुम्ही रस्त्याच्या मार्गावर गणपती उत्सवाला हो। यावेळी कोकणात जाल यावेळी ट्रेनच्या मार्गाने जाल तसं तुम्हाला यावेळी एक तुमची गाडी त्या रोरो मध्ये टाकायची आहे तुम्ही डायरेक्ट रत्नागिरीला उतरू शकता सिंधुदुर्गला उतरू शकता गाडी बाहेर करायची आपल्या गावाकडे जायचं गणरायाचा आशीर्वाद घ्यायचा अकरा राहायचे आणि परत त्या मध्ये बसायचं आणि मुंबईमध्ये अशा पद्धतीची सुविधा ह्यावेळी आम्ही तयार करण्याच्या तयारीमध्ये आहोत तसे विविध रूट आम्ही तयार केलेले दुसरं आहे के की कोची वॉटर मेट्रो हे कोचीमध्ये वॉटर मेट्रो सुरू आहे त्यांच्या शहरासाठी म्हणजे एम एम आर रिजन बरोबर त्याच कंपनीशी बोलून ते मुंबईमध्ये त्याने सुरू करण्याची त्यांची तयारी आहे ते आता डीपीआर स्टेजवर ते काम करतात जेणेकरून त्यांनी जसं वॉटर मेट्रो तिथे सुरू केली तसं मुंबई वॉटर मेट्रो जे एम एमआर रिजनसाठी आता तुम्हाला नरिमन पॉईंट जर तुम्हाला बोरवली जायचं असेल ट्रेन मध्ये जास्त गर्दी आहे हो, हो। रस्त्यावर जास्त ट्राफिक आहे त्याला तुम्ही इथे नरिमन पॉईंटला या तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला मध्ये उतरू तुम्ही डायरेक्ट घरी जाऊ शकता अशी एकंदरीत त्या दृष्ट्या पण म्हणजे उदाहरण तुम्ही आता मेट्रो मध्ये जाता जे तुम्हाला साठी पैसे लागतात ते तिथे बरोबर तुम्ही समुद्र मार्गावर त्या माध्यमातून जाणार आता बाहेरगावच्या देशामध्ये तुम्ही कुठेही जा महासत्ता असलेले देश आहे बरोबर तिथे समुद्राच्या म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट ज्याला आपण वॉटर टॅक्सी ज्याला आपण म्हणतो त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालनाय आपल्याकडे ते म्हणजे आपल्याकडे ते ऍसेट सम... आप आहे बरोबर आपण आतापर्यंत वापरलेलं नाहीये ते ह्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला ह्या पाच वर्षामध्ये तोही मार्गही खुला करायचा आहे मुंबईमध्ये होणारा ट्रेन ट्रेनमध्ये होणारी गर्दी त्याला उत्तम पर्याय समुद्र आहे बरोबर आणि आता त्या निमित्ताने आम्ही करून त्याला ते तो मार्ग आम्ही खुला करणार आहे जेणेकरून असंख्य प्रश्न आपले सुटतील गेटवे ऑफ इंडियाच्या इकडे आता तुम्ही बघा ते सगळे आता लाकडी बोटे आहेत मी त्यांना बोललो की आपल्याला आता आधुनिकरणच्या दिशेमध्ये जायचं आहे एमएमबी म्हणून महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड म्हणून आमची इच्छा आहे की तुम्ही त्या बोटला बदलावं तुम्ही फायबरच्या इकडे जावं आम्ही तुम्हाला तेवढा वेळ देतो नाहीतर आम्हाला तुमच्या परवान्याबद्दल विचार करायला बरोबर मग त्यांनी तशी तयारी दाखवलेली आहे मग त्यांचा मुद्दा काय ते जी सगळं मान्य आहे पण तुम्ही काय मदत करणार सरकार म्हणून बरोबर बरोबर खातं म्हणून तुम्ही काय मदत करणार कारण आम्हाला डिझेलचा खर्च सर्वात जास्त आहे आम्हाला परवडत नाही त्याबद्दल मग मग आम्ही बोलू की ठीक आहे आम्ही तुमच्याशी काही बँकेशी बोलू बरोबर आम्ही काही योजना तयार करू okay. जो आर्थिक सहाय्य तुम्हाला बॅकअप तुम्हाला पाहिजे आम्ही खातं म्हणून तुम्हाला द्यायला तयार आहोत फक्त तुम्ही बदल करण्याची मानसिकता ठेवा खरंय खरंय आणि त्याचा सर्वात मोठा फायदा मी त्यांना जो सांगितला की तुमची बोट अगर आधुनिक असेल स्पीड हो, असेल बरोबर तर तुम्ही आज त्या ज्या मोठ्या लाकडी ज्या आहेत तुम्ही दिवसातला फक्त तीन राऊंड करू शकता बरोबर तिथे ते अलिबाग क्षमता तेवढी त्याची गतीत तेवढी बोट अगर आधुनिक असेल तर तीन चे तुम्ही सहा राहून माराल तुमचं उत्पन्न डबल होणार खर। त्यानिमित्त ते एक त्यांना मी विश्वास दिलेला आहे आणि म्हणून त्या दिशेने पण आमचं काम चालू आहे स्वीडनची एक कंपनी आलेली संजय त्यांच्याकडे इलेक्ट्रिक बोट आहेत जेणेकरून डिझेलचा माझा प्रश्न सुटेल आता त्याला फक्त आर्थिक ढाच्यामध्ये कसं बसवायचं बरोबर यावर आमचं काम सुरू आहे उद्या अगर इलेक्ट्रिक तिकडे बोटी आल्या आणि तिथे आमच्या आम्ही ते, ते उपलब्ध करून दिल्या एक तर पर्यावरणाचा प्रश्न सुटेल बरोबर त्या लोकांचं उत्पन्न वाढेल आणि आपल्याला पण दिसण्याच्या दृष्टीकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सगळ्या तो गेट ओपन करायचा बरोबर म्हणून त्या निमित्ताने आम्ही प्रयत्न आमचे चालू आहेत माननीय मत्स्य व्यवसाय आणि बंदरी मंत्री महोदय माननीय नितेशजी राणे साहेबांनी ज्या पद्धतीने त्यांच्या भविष्यातील दिशा मत्स्य व्यवसाय आणि बंदरे या एका खात्याच्या माध्यमातून मांडल्या आहेत ज्याचा महाराष्ट्राच्या येणाऱ्या पुढच्या इकॉनॉमीमध्ये महत्त्वपूर्ण वाटा असणार आहे हे आपण आता आश्वस्त व्हायला हरकत नाही शेवटचं एक आव्हान या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील तमाम जनतेला या संदर्भात काय करू शकाल की येणारं भविष्य आपलं कसं असेल महाराष्ट्राच्या माझ्या तमाम माता भगिनी आणि तरुण मित्रांना सांगेन की येणारी पाच वर्ष आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवणारी आहेत आपल्या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री अजित दादाजी आणि आम्ही सगळेजणच सरकार म्हणून आपली आर्थिक उन्नती करण्यासाठी आम्ही इथे तयार आहोत आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणि आमच्या राज्याची प्रतिमा ही निश्चित पद्धतीने बदललेली असेल एवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने देतो या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आलात अतिशय दिलखुलास गप्पा आमच्याशी मारल्या त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि आपल्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी थांबतो पुन्हा एकदा भेटूया जय महाराष्ट्राच्या एका वेगळ्या भागामध्ये एका नवीन विषय तोपर्यंत आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा